आता अजून एक खूप कॉमन कंप्लेंट केसांच्या बाबतीतली कुठली असते? काय राहिलं आपलं महत्वाचं हेअरफॉल नंतर? डॅन्ड्रफ है ना? पालितेपेक्षा डॅन्ड्रफ भयंकर असतो बरं का. तर त्याचं कारण आपण शोधायला पाहिजे बरं का. म्हणजे डॅन्ड्रफसाठी कितीही अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू वापरा, ऑइल वापरा, काही फरक पडत नाही. तुम्ही अनुभवलं असेल सगळ्यांनी. तर खूप वेळा याचं कारण काय असतं माहिती आहे का? ज्वर. ज्वरासाठी ताप जेव्हा येतं ना, तेव्हा कुठलेही पॅरासिटामॉल किंवा ज्वरघ्न औषध, आयुर्वेदिक पण असू शकतात, लगेच जर आपण ताप कमी केला ना, तर त्यांनी काय होतं की हायपोथॅलमसला स्टिम्युलेशन मिळून टेम्परेचर तर कमी होतं, पण शरीरातल्या आमाचं पाचन होतं का? नाही. आम हे तसंच राहून जातं आणि मग हे आम दोषामुळे पुन्हा केसांच्या मुळांमध्ये जाऊन ते केसाचे विकार उत्पन्न करतं आणि डॅन्ड्रफ उत्पन्न होतो. ज्वरमुक्तीच्या लक्षणामध्ये शिरकंडूष लक्षण सांगितलेलं आहे ना, म्हणजे ज्वर बरा होताना डोकं खाजवतं, अनुभव पण केला असेल, हे डॅन्ड्रफमुळे खाजवत असतं बरं का. म्हणून हे जर प्रॉपर ज्वराची ट्रीटमेंट आपण घेतली नाही ना, ज्वराच्या ट्रीटमेंटमध्ये कमीत कमी आपण 7 दिवस द्यायला पाहिजे ना. लंघनम स्वेदनम कालो यवागु तिक्तको रसा या क्रमाने आपली ट्रीटमेंट व्हायला पाहिजे. एवढा वेळ कोणी देत नाही, पटकन ताप कमी केलं जातं. आणि म्हणून वर्षानुवर्ष डोकं खाजवणारे लोक तुम्ही बघितले असतील, म्हणजे 20-20 वर्षांपासून डोकं खाजवतं असे पेशंट आपले फक्त पुनरावर्तक ज्वराचा काढा दिल्याने 15 दिवसात बरं झालेले आहेत. इतका फायदा ज्वराच्या ट्रीटमेंटनी होतो. डॅन्ड्रफ दिसत जरी नसला पण तरी फक्त डोकं खाजवतं असं कोणी कंप्लेंट केली ना, तर त्यांना ज्वराची ट्रीटमेंट द्यायची, त्यांचं डोकं खाजवणं कमी होतं. तुम्ही कितीही त्यांना कुष्ठातले औषध द्या, हरिद्राखंड द्या, लघुमंजिष्ठादी काढा द्या, कंडुग्नवटी द्या, त्यांना आंघोळ घाला कडुनिंबाच्या पानांनी, काही होत नाही. त्यांना ज्वराचीच ट्रीटमेंट द्यावी लागते आणि तरच त्यांचा कंडू कमी होतो. तर हे लक्षात ठेवायला लागतं.